देव बहुत कोवळा पंढरीचा देव बहुत कोवळा पंढरीचा
देव बहुत कोवळा पंढरीचा देव बहुत कोवळा
हा पंढरीचा देव बहुत कोवळा पंढरीचा देव बहुत कोवळा
पंढरीचा देव बहुत कोवळा पंढरीचा देव बहुत कोवळा.
आपल्या संप्रदायात हळू वाजवा. काही अभंग दिडकीचे, काही अभंग अभोगी आहेत, काही नाचाचे, आणि याच्या स्वरिताला आघात करताना विलंबित कोणता म्हणावा आणि जलद गतीत कोणता म्हणावा याकरता पंढरपुरात फडकऱ्यांच्या सहवासात राहावं. दोन प्रभाग आहेत आपल्या संप्रदायात, अभ्यासक आणि उपासक आणि विद्यापीठात समीक्षक. ही समीक्षा करताना तिहाई तिपल्ली करताना 8 मात्रा, 8 मात्रेत गात असताना 1000 2000 टाळकरी, 8 पखावज आणि ती लय ओढून म्हणताना पूर्वी ठायलय प्रमाण म्हणायचे आणि उत्तरार्ध उच्चैर्घोषैः, अभंगाचा उत्तरार्ध उच्च स्वरात म्हणायचा. तेही तुम्हाला मी म्हणून दाखवतो. असं समजा की कार्तिकीच्या सोहळ्यात मोरे माऊलींच्या चरण सानिध्यात आज माझं कीर्तन प्रेझेंटेशन आहे, मांडणी आहे, तत्वज्ञान नाही, अभ्यास नाही, स्टडी नाही. साक्षीची कीर्तन येणाऱ्या काळात कसं असावं याचा एक नमुना दाखवतोय. सगुण सावळा सारथी हा, सगुण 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 सावळा सारथी हा, सगुण
सगुण सावळा सारथिया सगुण
1 2 3 4 5 6 7 8 1.
सगुण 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 सगुण.
सगुण सावळा सारथी हा सगुण सावळा सगुण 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 सावळा सगुण. आळंदी सदानंद गुरुजी आणि साताऱ्यातून सातारकर.